Welcome to Shivkanya kitchen. चला तर आज आपण बनवूयात भेंडीची भाजी, लहान मुलांसाठी बनवूयात आणि त्यानंतर नंतर ठेचा घालून मोठ्या माणसांसाठी ही तिखट भाजी आपण बनवूयात. साहित्य घेतलेलं आहे जिरे, मोहरी, ठेचलेला लसूण, चिंच आणि मिरचीचा ठेचा. भेंडी छान धुवून कट करून घेतली आहे. नंतर कढई ठेवायची गॅसवरती, गरम करायची. त्यामध्ये ही चिरलेली भेंडी बिना तेल वगैरे काही टाकता अशीच त्या तापलेल्या कढईमध्ये टाकायची आणि छान हलवून हलवून ती भाजून घ्यायची. ती भाजत असताना त्याला जी चिकटपणा येतो आणि तार येते ती पूर्ण जाईपर्यंत ही भेंडी अशी छान परतून घ्यायची. थोडासा वेळ लागतो, परंतु त्याचा जो चिकटपणा आहे, जी तार आलेली असते त्या भेंडीला, ती पूर्ण निघून जाते, तिचा गिळगिळीतपणा पूर्ण निघून जातो आणि अशी मोकळी सुट्टी अशी भाजी होते. काही लोकांना भेंडी चिकट होते त्यामुळे आवडत नाही, अशा पद्धतीनं केली तर ती आवडीनं खातात. आता काय करायचं, पूर्ण मोकळी झाली भेंडी की मध्ये जागा करायची, थोडं तेल घालायचं, त्यामध्ये नंतर जिरे राई घालायचं आणि ठेचलेला जो लसूण आहे तो घालून घ्यायचा आणि तो लसूण पूर्ण भाजून घ्यायचा. असा भेंडीमध्ये परतून परतून पूर्ण लसूण भाजेपर्यंत असं परतत राहायचं. 1-2 मिनिटात तो भाजतो आणि भाजून झाला की त्यामध्ये जी चिंच असते त्याचे तुकडे घालून घ्यायचे आणि ते तुकडे घालायचे. ते घालून झाल्यानंतर ही 1-2 मिनटं भाजी अशी छान परतत राहायचं. परतून घ्यायची भाजी आणि ती चिंच मिक्स झाली त्याच्यामध्ये की त्यानंतर चवीनुसार आपण मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर 2 मिनटं अशी भाजी परतायची आणि नंतर ही लहान मुलांसाठी आपण ही अळणी जी भाजी आहे, फक्त लसूण, चिंच आणि मीठ वगैरे घातलेलं, ती बाजूला काढून घ्यायची. पूर्ण मोकळी झाली आहे. आता ही बघा शिजलेली आहे भाजी ही भेंडीची. आता ह्याच्यातील आपण जेवढी आपल्या घरात लहान मुलं आहेत त्यांच्या प्रमाणामध्ये तेवढी भाजी ती काढून घ्यायची. तुमच्यात नसतील तर तुम्ही ही अशी भाजी करून त्यामध्ये नंतर मिरचीचा ठेचा घालायचा, जो आपला घरी तयार करून ठेवलेला मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरे घालून जो आपण ठेचा तयार करून घेतो तो तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये तिखट हवा आहे त्या प्रमाणामध्ये टाकायचा आणि ही तयार झाली आपली तिखट मिरची घालून घेतलेली भेंडीची भाजी. Thank you for watching. Please like, share and subscribe.